जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करतो. आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि संपूर्ण विश्वामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होत आहे. महाविकास आघाडी सरकार असताना, ज्या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असताना या ठिकाणी उद्धव ठाकरेंनी पूर्ण सोनिया गांधींचे विचार घेऊन, बाळासाहेब ठाकरेंचे विचार बाजूला ठेवून या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो खऱ्या अर्थानं शिवभक्तांनी बसवला होता, ज्या शिवभक्तांनी येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवला त्या ठिकाणी मा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आरती झाली, आराधना झाली, पूजा झाली. मोठ्या प्रमाणात अमरावती शहरामध्ये उत्साहाचं वातावरण असताना त्या ठिकाणी तो पुतळा रातोरात काढण्याचं काम उद्धव ठाकरेजी मुख्यमंत्री असताना त्यांनी केलं. ज्या ठिकाणी Maharashtra चा अवमान केला, विटंबना केली, त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं त्यांना धडा शिकवण्याचं काम Maharashtra च्या शिवभक्तांनी आणि Maharashtra च्या जनतेने उद्धव ठाकरेंची काय परिस्थिती झाली हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आज अमरावती महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, युवासेना पार्टीची सत्ता आहे, भारतीय जनता पार्टीचा महापौर आहे, युवासेना पार्टीचा उपमहापौर आहे. या ठिकाणी सगळं एकमतानी पहिल्या आमसभेमध्ये आता छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्याचा ठराव या ठिकाणी आम्ही पास करू. त्या ठरावाचा पूर्ण प्रस्ताव महानगरपालिकेच्या आयुक्ताच्या माध्यमातून, महापौराच्या माध्यमातून, उपमहापौराच्या माध्यमातून तो मंत्रालयात पाठवू आणि त्या ठिकाणी मंत्रालयामध्ये लीगल पद्धतीनं त्या ठिकाणी मंत्रालयाच्या सगळ्या बैठकी करून मुख्यमंत्र्याची मान्यता घेऊन मुख्यमंत्र्यांनी त्याला होकार दिलेला आहे की मी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्याची परमिशन देतो, आपण त्याची पूर्ण फाईल, पूर्ण प्रोसेस करा. मंत्रालयामध्ये आपण त्याला मान्यता देऊन या ठिकाणी लवकरात लवकर पुन्हा तो पुतळा या राजापेठ चौकामध्ये विराजमान होईल. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना बसवला जाईल. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची Maharashtra मध्ये सरकार आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची महानगरपालिका आहे, म्हणून या ठिकाणी कुठली अडचण येणार नाही. ज्यांनी याचा विरोध केला त्यांची परिस्थिती कशी झाली ही Maharashtra ने पाहिली आहे.